चला, 7 महिन्याचा बाळाचा आहार बघा. इथं 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 चम्मच नाचणीचं सत्वाचं पीठ टाकलेलं आहे. मी इथं राशासाठी जेवण बनवते आणि हे अंशूचं दूध बनवलेलं आहे, मसाला दूध, गाईचं दूध येते. बघा, हे नाचणी सत्व एकच चम्मच टाकायचं हे 1 कप पाण्यामध्ये. 7 महिन्याच्या बाळासाठी खूप छान हा सकाळचा आहार आहे, 9 वाजताचा. दुपारचं पण मी तुम्हाला लवकरच दाखवणार, दुपारी आम्ही तिला काय देत होते. हे आता सकाळी 9 वाजता हे असं नाचणी सत्वाचं हे असं बनवून ते खाऊ घालतो आम्ही. नंतर दुपारचं नंतर 4 वाजायचं पण दुसरं असतं, दुपारचं पण दुसरं असतं, ते पण तुम्हाला लवकरच दाखवणार आहे मी. 7 दिवसापासूनचं देवांना पाणी नव्हतं, तर मग आता देव धुवायला काढले बघा. बघा, इथं देव पण सगळे धुतले गेले, धुवून मस्तपैकी इथं परातीमध्येच ठेवून दिलेले आहे मी. आणि कारण हे परातीमध्ये दुसरं काहीच करत नाही, फक्त भाकरीच करते, म्हणून हे परात स्वच्छ राहते, म्हणून परातीमध्ये देव मी आता ठेवून दिले. आता मी देवघराची इथं साफसफाई करून घेईल. हे बघा, देव काढून धुतले, नंतर आता इथं सर्व काही साफसफाई पूसपास करून घेईल मी. आणि मग नंतरच आता देव ठेवेल तिथं. हे पाटलं पण काढून घेतलेलं इथं बघा, हे पाटलं पण पुसायचं बाकी आहे. इथं हे रांगोळीचं हे सर्व काही आता मी साफसफाई करून घेईल. आणि हे देव मस्तपैकी आता इथं धुवून ठेवले गेलेले आहे. आणि हा तांबा पण फिल्टरच्या पाण्याने भरून घेतला आहे, कारण की देवांना पाणी पिण्यासाठी हा लोटा भरून ठेवावा लागतो ना. आता सगळे देव लोटा वगैरे सर्व काही पुसून पुसून ठेवणार मी. हे दिवे पण घासले गेले मस्तपैकी. हे बघा, सर्व देव मस्तपैकी घासून असे उभेच्या उभे ठेवून दिलेले आहे मी. बघा, इकडे तिकडे काहीच नाही आहे. दिवा पण घासून घेतला. आता सर्व देव पुसून पुसून मस्त देवघरामध्ये ठेवून देते. आणि थोडी अडचण होती, त्याच्यामुळे मग 7 दिवस देव धुतलेच नाही आम्ही. मग आता धुते. आता सगळं काही धुवून घेतले.
राशाचे कपडे धुवायचे यासाठी.
हां.
तिथे धुतले का धुवून टाक.
माठ पण धुवून भरून घेतला.
आणि एका ताईची कमेंट होती, बाई ताई म्हणे तुमचं पाणी किती वाया जातं आहे काय, तर मग ही फिल्टरची नळी असते ना, इथं ही बाल्टी लावलेली असते, हे पाणी जातं ते बघा असं चालू केलं का असं. त्या ताईंना वाटलं नळ किती बराबर चालू आहे तुमचा, पण हे चालू होतं ते नळाचं पाणी नव्हतं, हे पाणी तरी आम्ही ही बाल्टी लावलेलीच असते आणि हे पाणी पण आम्ही उपयोगात घेतो. आता बंद करते, तुम्हाला दाखवण्यासाठी चालू केलं होतं. आणि इथं हे ना हे खराब झालेलं, हे गळतं ना, मग त्याच्यासाठी बघा ही बाल्टी अशी ठेवलेलीच असते, तिच्यामध्येच गळतं मग पाणी, त्यासाठी. सर्व काही आता आवरून झालेलं आहे, देव वगैरे पण. तर मी आता हे देव त्यांच्या जागेवर ठेवते आणि देवपूजा करते. चला आता देव पण ज्यांच्या त्यांच्या स्थानवर ठेवून देते. बघा स्वामी महाराजांना पण इथं ठेवून दिलेलं आहे, विठ्ठल रुक्माईला पण, सर्वच देव आता ज्यांच्या त्यांच्या जागेवर मी बसवून दिलेले आहे. त्यानंतर आता फुलं पण वाहिली गेली. आता दिवा पण लावून घेते. दिवा पण लावला गेला. आता रांगोळी काढून घेते. इथं अडचण असल्यामुळे धुतले नव्हते, 7 दिवस देवांना हात लावत नाही ना, मग त्यासाठी धुतले नव्हते देव, म्हणून तर आज धुतले. सर्व देव आता ज्यांच्या त्यांच्या जागी ठेवून दिले. आता रांगोळीसुद्धा मी इथं काढून घेते. आता इथं रांगोळी पण काढून घेतली मी. आणि मला आहे ना हीच रांगोळी आवडते, लक्ष्मीचे पावलं मला खूप आवडते ही. आणि देवांसमोर जास्त करून मी हीच लक्ष्मीचेच पावलं उमटवते, मला खूप आवडतात ते. तर अशा प्रकारे आता देवपूजा माझी इथं झालेली आहे. आणि महादेवांना मी तुपाचा दिवा लावलेला आहे, देवांना तेलाचा दिवा लावलेला आहे. कारण की एक तुपाचा एक तेलाचा दिवा जर कधी जाळला ना तर आपल्याला एक होमपूजेचं पुण्य लाभतं. आणि बघा आता देवपूजा पण माझी आता इथं झालेली आहे. बाहेर पोरं काहीतरी बोलताय. राकेश पण येऊन गेला जिमवरनं. त्याने बघा काय आणलं, दूध आणलेलं आहे, कैरी होती तरी पण आणली. त्यानंतर दुधडी आणलेली आहे आणि दुधडी तर आमच्या घरात लागतेच लागते, राकेशला डाईटसाठी पण आणि राशाला पण त्याचे ज्यूस बनवून देतो आम्ही. आणि मला शुगरसाठी पण लागते दुधडी, म्हणून लागतेच लागते, तर दुधडी घेतच असतो आम्ही. कोबी फ्लावर आणली, टमाटे आणले, इथं दूध गरम करायला ठेवलेले. इथं अंशूने पोहे बनवलेले आहे तिच्यासाठी आणि राकेशसाठी. आमचा नाश्ता झाला. तर आता इथं दूध गरम होतं आहे.
दूध गरम झालेलं, आता गॅस बंद करते. चहा ठेवला आहे यांच्यासाठी, हे थोडे लेटच उठले तर यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे. आणि हे काय पोहे खात नाही, दुसरा नाश्ता राहतो ना तर ते खाऊन घेता, पण पोहे त्यांना आहे ना ॲसिडिटी होते म्हणून ते पोहे आणि सहसा करून ते नाश्ता जास्त करून करतच नाही, जेवणच करतात. तर बघा आता चहा गाळून घेतले, आता यांना देऊन येते मी. आता यांना देऊन येते चहा, हॉलमध्ये आहे. आणि बघा राशासाठी एवढा पसारा असतो आमचा पडलेला. आता अंशू राकेश इथं नाश्ता करताय, आता यांना चहा दिला. आणि राशू खेळते इथं, सायकलमध्ये बसवलं की छान आवरू देते ती आम्हाला. आता इथं आहे ना दुधडी किसून घेतलेली आहे. एका ताईची कमेंट होती की ताई मला आहे ना दशम्या परत दाखवा, तर त्यासाठी बघा इथं त्या ताईंसाठी परत दशमीचा व्हिडिओ बनवलेला आहे मी. आणि हे कडण्याचं पीठ आहे, उडदाची डाळ ते पीठ दळलेलं तुम्हाला दाखवलं नव्हतं का, ते पीठ इथं टाकते मी. आणि दुधडी किसून टाकलेली आहे, छोट्या छोट्या दोन दुधड्या मी इथं किसून घेतल्या. त्यानंतर आपल्याला इथं थोडी चटणी टाकायची आहे, थोडीशी हळद, थोडं धना पावडर आणि मीठ. तर ते दळणमध्ये दळून आणलेले ना, मग मीठ टाकायची काही जरूरत राहत नाही, पण थोडंसं तरी पण टाकून देईल मी, कारण दुधडी वाढून गेलेली आहे ना, मग त्याच्यासाठी. आता धना पावडर संपलं होतं, भरून देते इथं. माझं जे काय दळलं होतं ना मी मसाल्यासोबत, तो पण व्हिडिओ तुम्हाला अपलोड केला होता, तर ते संपलं. तर आता हे विकतचं आणलेलं आहे, परत दळावं लागेल. आता हे बघा टाकून घेतलं मी इथं धना पावडर पण, थोडं चवीपुरता मीठ पण टाकून घेते. आणि भिजून घ्यायचं आहे अद्रक लसणाची पेस्ट. आणि तुम्हाला आहे ना आता सोप्या पद्धतीत मी दाखवणार आहे, तव्यावर पण थापणार नाही आहे आणि असं पण नाही, कागदावरच थापून करणार आहे मी आता. पटकन होतात आणि खायला पण मस्त असे लागतात. हे पीठ अशा प्रकारे मस्त भिजून घ्यायचं आहे त्याला. भिजता भिजता आम्ही ना गप्पा मारत होतो. मी वाईस देणार नाही होती, पण कुठला न कुठला राकेशचा मोबाईल चालू असतो किंवा काही, मग तो आवाजमुळे कॉपीराईट लागतं, त्यासाठी मग मी बंदच केला तो आमच्या गप्पा मारलेला आणि वाईस देऊन दिलेला आहे.
आता पीठ छान प्रकारे इथं भिजलं गेलेलं आहे माझं. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. मी तर खरं लाटूनच करणार होती, पण म्हटलं चला आता थापूनच करून घेते. थापूनच आवडतात ही अंशूला, म्हणून मग थापूनच करून घेते म्हटलं. हे बघा, आता पीठ भिजून ठेवून देते. आता बघा, असा कागद घेतलेला आहे मी, त्याच्यावर असा छोटा गोळा घ्यायचा आणि वरून एकदम बारीक कागद ठेवायचा. थोडं तेलाचा नाही तर पाण्याचा हात लावायचा आणि कागद जर ठेवला का मग काय हात लावा, तेल लावायची पण काही जरूरत राहत नाही. असा बारीक कागद इथं मी ठेवून दिलेला आहे. समोर कॅमेरा ठेवलेला आहे ना, तर फ्रंट कॅमेरा आहे ना, असं बुरसटच येतं थोडंसं. स्टँड आणावं लागणार आहे मला, माझं स्टँड तुटून गेलेलं आहे. लाटून बघते बरं होतं का बरोबर. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं वरून लाटणं फिरून घेतलं मी. तव्यावर टाकते, हातावर घेऊन तव्यावर टाकावं लागेल, कारण की कपडं राहिलं असतं ना, तर मग कपड्याने असं टाकलं ना तर छान पडले असते, पण कागद लटकून जाईल गरम तव्यावर. त्यासाठी मी असं हातावरच घेऊन टाकते, काय नाही फाटत नाही, तुटत नाही. हे बघा, असे आता बॅक कॅमेराने बघा किती छान दिसते ना, फ्रंट कॅमेराने ना थोडं बुरसट दिसतं. आता ही टाकते मी तव्यावर, हातावर घेऊन टाकले ना, थोडंसं वरून तेल टाकून घ्यायचं आहे. अजून एक तुम्हाला हाताने पसरवून करून दाखवते. ही बघा, मस्त उलट पलट करून आपल्याला शेकून घ्यायची. परत तेवढाच गोळा घेतला, कागदावर ठेवला, थोडंसं हाताने पसरून नंतर कागद ठेवायचा आहे.
कोंडई लावलं असं पण म्हणतात या भाकरींना, दशमींना. बघा, असं हाताने पण मस्त पसरवलं जातं. आता काय झालं, थोडं तिरपं तारपं झालं बी तर आपल्याला काय, गोल पण राहील तर पोटातच जाते, अशी बी राहिली पोटातच जाते. एवढे मस्त बारीक करून घ्यायची. आणि बघा, ती पण मी इथं टाकून दिलेली आहे. आता तिला पण शिजवून घ्यायची. आता ही तिसरी पण तशी करून दाखवते तुम्हाला. हा बघा, कागद ठेवला, असं हाताने थापायची. बघा, तुम्हाला आता ही पूर्ण थापून दाखवते मी. हे बघा, पटकन पसरून पण जाते, काही वेळ वगैरे काहीच लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे पसरून घ्यायची. बस, आता सरशी करून घ्यायची अशी. हे बघा, अशा प्रकारे करून घेतलं मी दशम्या इथं. आता ही काढून घ्यायची आपल्याला. आधी एक काढून घेतली होती, आता ही पण काढून घेते. बघा, ही पण टाकली आता तव्यावर. तर अशा प्रकारे दशम्या माझ्या इथं झालेल्या आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन असणार त्या ताईंनीसुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चल, अशा प्रकारे मी दशम्या इथं करून दाखवलेला आहे. खायला पण खूप छान आणि कडण्याचं पीठ आहे ना, त्यामुळे तर खूपच स्वादिष्ट लागतात. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.